महाड शहरासोबत बावीस गावांवर आता पाणी टंचाईचं तीव्र संकट घोंगावतंय, कारण कोथुर्डे धरणाच्या पाण्यानं अक्षरशः तळ गाठलेला आहे, नीचांकी पातळी गाठलेली आहे आणि महाड शहराला पाणीपुरवठा होणाऱ्या कोथुर्डे धरणातील पाणीसाठा आता वेगानं बाष्पीभवन होऊन कमी झालेला आहे. तर एप्रिल महिना अर्ध्यावर असतानाच कोथुर्डे धरणाचं पाणी अक्षरशः तळाला गेलेलं आहे आणि यामुळे महाड शहरासह बावीस गा-, गावांवर आता पाणी टंचाईची तीव्र टांगती तलवार आहे, समस्या घोंगावते आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आमचे प्रतिनिधी जे आहेत अजेश कुलकर्णी, अजेश नाडकर यांनी.
महाराष्ट्रात काही भागामध्ये पाणी टंचाईची समस्या निर्माण झालेली आहे. त्यातच रायगड जिल्ह्यातील प्रमुख धरणाची देखील पाणी पातळीमध्ये प्रचंड घट झालेली आहे. सध्या आपण आहोत ज्या ठिकाणाहून महाड शहराला पाणी पुरवठा केला जातो तोच हा कोथुर्डे धरण आहे आणि कोथुर्डे धरणाची सध्याची परिस्थिती आपण पाहिली तर पूर्णपणे पाण्याने जो आहे तो तल गाठला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पंप लावून जो आहे तो पाणी उपसा केला जातो आणि अनेक गावाला या ठिकाणी पाणी पुरवठा होत आहे. सध्याच्या क-, परिस्थिती आपण पाहिली तर जवळपास महाड शहरासोबत बावीस गावांना याच धरणातून जो आहे तो पाणी पुरवठा केला जातो. मात्र सध्याची परिस्थिती पाहता या बावीस गावांसोबत जो आहे महाड शहराला देखील पाणी ट-, टंचाईची समस्या निर्माण होऊ शकते. यासाठी नगर परिषदेकडून नागरिकांना आवाहन केलं जात आहे की पाणी जपून वापरा आणि त्यामुळे एक दिवसाआड जो पाणी सोडण्याचा निर्णय जो आहे तो महाडच्या नगर प-, परिषदेने घेतला आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.